मिरजेत प्रभाग क्रमांक 20 मधील निवडणूक इव्हेंट मॅनेजमेंट, विकास कामापुढे धनशक्ती जिंकली. हरलो म्हणून घरी बसणार नाही, प्रभागातील विकास कामे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार, योगेंद्र थोरात. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा निकाल जाहीर झाला आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 20 मधील माजी नगरसेवक आणि भारतीय जनता पार्टीकडून उभारलेले उमेदवार योगेंद्र थोरात यांचा पराभव झाला. या पराभवाबद्दल प्रतिक्रिया देताना त्यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. ही निवडणूक फक्त पैशाच्या जोरावर झाली असून प्रभागाचा त्यांनी विकास केला असता नाही. इव्हेंट मॅनेजमेंटसारखी ही निवडणूक विरोधकांनी लढवली. विरोधकांनी पॅनलच्या उमेदवारांच्या मतासाठी 2500 रुपये वाटल्याचा आरोप योगेंद्र थोरात यांनी केला आहे. मी हरलो की घरी गप्प बसेन असे विरोधकांना वाटत असेल, पण मी प्रभागातील विकास कामासाठी प्रयत्न करणार. सर्वसामान्य कुटुंबातील मुलाबाळांच्या शिक्षणासाठी मला नगरसेवक पदाची गरज नाही. मी
SANGLI मिरज कुपवाडमध्ये आज सगळीकडे चर्चा आहे की योगेंद्र थोरात इलेक्शनला कसे पडले आणि मला स्वतःला पण हा प्रश्न आहे की मी निवडणुकीला कसा पडलो. तर आजची निवडणूक म्हणजे एक इव्हेंट मॅनेजमेंट झालेली आहे, म्हणजे ते सगळं जमायला लागतं. अक्षरशः तुम्ही याद्या फोडतात, याद्या फोडणे म्हणजे प्रभाग रचना होते, त्यावेळेला ते ज्या हे रस्त्याच्या इकडचे या वार्डात, रस्त्याच्या इकडचे या वार्डात, इथून सुरुवात झालेली असते. मग जे जुने राजकारणी आहेत ते काय करतात, आपला तिकडचा वार्ड आहे त्याच्यातले थोडे इकडे घालतात. कसे घालतात? शिक्षक BLO शिक्षक असतात, ते कुणाच्या शाळेचे असतात, त्यांच्या शाळेचे असतात. मग ही प्री प्लॅन असतं. हा इव्हेंट मी सांगायलो ना, मी कालपासून याचा खूप अभ्यास करायलो की हां ठीक आहे, 200-300चा फरक, 4000चा फरक पडला. 4000 म्हणजे जोक नाही. आज काम करणारा माणूस 4000 3000नं जर हरत असेल तर हा जोक आहे का? सगळ्या मिरजमधले लोकं काय म्हणायलेत की मिरजमधल्या प्रभाग 20मधल्या लोकांनी काम करणाऱ्याची म्हणजे काय म्हणायचं किंमत नाही. तर थोडंफार आहे असं, सगळंच असं नाही. यात एक आपण समजून घेतलं पाहिजे की मी पहिल्यांदा पण ऑब्जेक्शन घेतलं होतं की वार्ड क्रमांक 6मधले, वार्ड क्रमांक 5मधले आमच्या वार्डात जवळजवळ 2200 2153 मतदान आमच्या वार्डात आहे. मग जे आमच्या वार्डातनं बाहेर गेलं तर त्यांना आम्ही ओळखतोय की वार्डात राहतोय आम्ही, गेली 7-8 वर्ष आम्ही इथं आहे, 12 वर्ष आहे, की हा माणूस आपला इथं 7 नंबरमध्ये दिसतोय. कारण 7 नंबरच्या पण आम्ही याद्या आणल्या होत्या 6, त्यांना आम्ही परत घेतलं. अशा 700-800 लोकांना आपण परत घेतलं. महापालिकेतनं क्युरी काढून वगैरे त्यातली 600-700 लोकं आली.
पण जी लोकं बाहेरच्या वार्डातनं आमच्या वार्डात आलेत त्यांना बाहेर काढलंच नाही. लोकांचा एकही प्रश्न आत्ता या घडीला एकही प्रश्न नाही, भविष्यात त्यांचे प्रश्न निर्माण होऊ नयेत. मुलांच्या नोकऱ्या असू द्या, महिलांना घरात उद्योग असू द्यात, सगळ्या शासकीय योजना असू द्यात, निधी असू द्या, सगळं आणणार. मी घरी बसणार नाही, मी बाहेर पडलेलो आहे. लोकांनी ज्या मला मतदान केलं आहे त्यांना मला न्याय देणं आवश्यक आहे. त्यामुळे जसा 2013ला योगेंद्र बाहेर पडला आहे तसा पडलेला आहे. त्यामुळे तुम्ही खूप आनंदात राहू नका की योगेंद्र थोरात घरात राहील. काल मी एक दिवस प्रयत्न केला घरी राहायचा, असं पांघरून घेऊन झोपलो, काय काय प्रयत्न केलो, मग 7 वाजता तर मी वार्डात असतोय, परत काढलं सगळ्यांना, परत आलो. तेव्हा मला जरा श्वास घेतल्यासारखं वाटायला लागलं. हा वार्ड म्हणजे माझा श्वास आहे, माझं आयुष्य आहे, माझं जीवन आहे. इथं आल्याशिवाय आणि इथले प्रश्न सोडवल्याशिवाय, उलट मी असं म्हणतो की ज्या अशिक्षित थोडं कमी शिकलेल्या लोकांनी हा निर्णय चुकीचा घेतला त्यांना मी चांगलं शिकवेन त्यांच्या लेकरांना की पुढची पिढी असे चुकीचे निर्णय, चुकीचे म्हणण्यापेक्षा विचार न करता निर्णय घेणार नाही, भविष्याचा विचार करेल. त्यासाठी मी त्यांच्या भविष्यात त्यांच्याबरोबर आहे, कुठेही गेलेलो नाही. योगेंद्र थोरातांनी वचननामा काढला होता. त्या वचननाम्यामधल्या 90% गोष्टी आपण पूर्ण करू. कृष्णा घाट पर्यटन स्थळ झालेलं, आता मी अशा गोष्टी सांगणार नाही, कारण मग हे काय नगरसेवक झाले लोक ही कसे होऊ नयेत ह्याच्या मागं लागतील. त्यामुळे मी ज्या गोष्टी सांगितल्यात बऱ्यापैकी त्या पूर्ण होतील. आणि मुलांच्या शिक्षणात तर मी कुठंही कमी पडणार नाही. गोरगरिबांच्या मुलांचं शिक्षण असू द्या, त्यांचं आरोग्य असू द्या, त्याच्यात योगेंद्र थोरात कायम पुढं राहील आणि ते पूर्ण करेल. माझा पराजय झाला ही मला वाटतच नाही. मी रिलॅक्स आहे एकदम. मला काय ते जय पराजय ह्या फक्त एक तारीख होती माझ्यासाठी. 15ला निवडणूक आणि 16ला निकाल. मला तिथं खूप, मी त्या निकालाच्या इथं पण सिरियस नव्हतो, मी येणार पण नव्हतो. निकाल काही लागू द्या, मी माझ्या कामात असतो. कुठं मागची 2.5 वर्ष आम्ही नगरसेवक होतो तरी आम्ही कामातच होतो. आज माझी लढाई एका आमदारांशी होती, जशी आमच्या मनोज सरगरांची लढाई एका खासदारांशी होती. त्यांनी ती लढाई केली, मी लढाई केली. तिथं पण काय झालं तुम्हाला माहीत आहे आणि इथं पण काय झालं माहीत आहे. त्यामुळं आम्ही लेकरं, आम्ही या वार्डात आम्ही पोरकं होऊ देणार नाही. इथली लेकरं आमची आहेत, ते त्यांच्या मुलासाठी लढले, मी तुमच्या मुलासाठी अजूनही लढणार. आमचे मनोज सरगर असतील ते तिथल्या लेकरांसाठी लढतेत, त्यांनी त्यांच्या पुतण्यासाठी लढले. तिथं खासदारांबरोबर लढाई होती, इथं आमदारांबरोबर होती, पण मी मागं सरकलो नाही. मी दुसऱ्या वार्डात गेलो असतो, मी गुलाल लावून आज फिरलो असतो, पण मला नुसता गुलाल महत्त्वाचा नाही, लोकांसाठी संघर्ष करणं महत्त्वाचं आहे.